नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे सध्याच्या वातावरणानुसार महाराष्ट्रात थोडी एक ट्रफलाईन उत्तर महाराष्ट्रातून सरकत असल्यामुळे आज नाशिक धुळे नंदुरबार जळगाव छत्रपती संभाजीनगर बुलढाणा या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती अधिक राहण्याची शक्यता आहे स्थानिक वातावरण अनुकूल राहिल्यास दुसऱ्या ठिकाणी पावसाचा छिडकावा देखील होऊ शकतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी आहे दक्षिण भारतात अतिदक्षिणेला समुद्रांमध्ये कमी दाब आहे ज्याचा भारतीय हवामानावर हो फार परिणाम होणार नाही आपण बघतो की कालपासून आपण सांगितलं आहे की उत्तर भारतातील डब्ल्यू डी आणि अरबी समुद्रातील सिस्टम यामध्ये एक हलकी ट्रप लाईन तयार होईल आणि त्यामुळे मध्य प्रदेश उत्तर प्रदेश महाराष्ट्राच्या उत्तरेकडे म्हणजे उत्तर, उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण वाढणार आहे एखाद दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकाव होतो या पलीकडे याचा प्रभाव नाही स्कायमेटनुसार आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये कुठलंही पावसाळ्या धोरण नाही उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी दोन्ही समुद्रात अंतर्गत भागात कमी दावे पलीकडे काही अंदाज नाही तीच परिस्थिती सहा तारखेला देखील आहे उत्तर भारतातला डब्ल्यू डी पूर्व भारताकडे सरकून जाईल दोन्ही समुद्रात सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजेच एक वादळी प्रणाली असणार आहे मात्र भारतीय हवामानावर हो याचा फार परिणाम आपण होताना बघत नाहीये अगदी दहा तारखेपर्यंत जरी आपण बघितलं तर विशेष प्रभाव डब्ल्यूडीचा नाही बंगालच्या उपसाकरात तयार होणारा एक कमी दाब मात्र दक्षिण भारतावर परिणाम करण्याची शक्यता आहे अकरा तारखेला उत्तर भारतातील काही राज्यांमध्ये आणि दक्षिण भारतातील राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती दे निर्माण होण्याचा अंदाज आहे आणि जेव्हा अशी परिस्थिती असते तेव्हा एखादी ट्रफ मध्य भारतावर तयार होण्याची शक्यता असते एकूणच आपण बघतो की उत्तर भारतात अपेक्षेप्रमाणे फारसे प्रभावी डब्ल्यू डी नाहीत अधूनमधून येणारी डब्ल्यू डी बर्फवृष्टी करतायत परंतु सरासरी याचं जे प्रमाण आहे ते सामान्य आहे केवळ बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मात्र सातत्याने वादळी प्रणाली सक्रिय आहे आपण बघतो त्यामुळे केरळ तामिळनाडूमध्ये दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण पावसाळी वातावरण कायम राहणार रा आहे पंधरा सोळा तारखेपर्यंत पावसाळी वातावरण नसलं तरी सतरा आणि अठरा तारखेला थोडं वातावरणात बदल होऊन दोन्ही समुद्रातील कमी दाब आणि उत्तर भारतातील डब्ल्यू डीमध्ये ट्रप तयार होऊ शकते त्यामुळे महाराष्ट्रासहित मध्य भारतावर ढगाळ वातावरण किंवा पावसाचं अनुकूल ढग निर्माण होऊ शकतात उत्तर भारतात एक डब्ल्यू डी हलक्या स्वरूपाचा आहे दोन्ही समुद्रांमध्ये कमी दाब आहे या पलीकडे याचा परिणाम जास्त होताना दिसत नाही तीच परिस्थिती सहा तारखेलाही राहणार आहे सात तारखेला उत्तर भारतातील डब्ल्यू डी पूर्व भारताकडे निघून जाईल आठ तारखेला पूर्व भारतात काही राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती आहे अंतर्गत दोन्ही समुद्रांमध्ये वादळी प्रणाली आहे मात्र भारतीय हवामानावर हो त्याचा फार परिणाम नाही दहा तारखेला केवळ दक्षिण कर्नाटक आंध्र प्रदेश केरळ आणि तामिळनाडू या राज्यांमध्ये पावसाची अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे अकरा तारखेला मात्र महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती वाढू शकते आपण बारा तारखेलाही बघतो दक्षिण भारत आणि उत्तर भारतातील सिस्टममध्ये म्हणजे आपण हवामान प्रणालीमध्ये ट्रफलाईन तयार होण्याचा अंदाज कायम आहे त्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती होईल फार पावसाळी वातावरण तयार होईल असं वाटत नाही मध्य प्रदेशवर ढगाळ वातावरण या दरम्यान या प्रणालीमुळे असण्याची शक्यता आहे मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाळी वातावरण हे चौदा तारखेला असणार आहे दक्षिण भारतात पावसाळी वातावरण हे साधारण आपण बघतो की दहा तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत प्रभाव टाकणार आहे दोन्ही समुद्रात जरी कमी दाब असले तरी भारतीय हवामानावर हो त्याचा फार परिणाम होत नाही आपण बघतोत की पूर्व विदर्भामध्ये गोंदियामध्ये अकरा अंश नागपूर तेरा गडचिरोली बारा अंश सेल्शियस तर इतर काही महाराष्ट्रातील राज्यांमध्ये चौदा पंधरा सोळा अंश शेल्शियस अशा प्रकारचं तापमान आहे म्हणजे सामान्य थंडी महाराष्ट्रामध्ये सध्या आहे पूर्व विदर्भात थोडं थंडीचं प्रमाण अधिक आहे थंडीच्या प्रमाणात थोडे चढ उतार देखील होण्याची शक्यता आहे परंतु सामान्यतः पंधरा अंश ते सोळा अंश शेल्शियसपर्यंत तापमान महाराष्ट्रामध्ये राहणार आहे आपण दहा तारखेला बघतो गोंदियात दहा अंश सेल्शियस इतरत्र तेरा अंश सेल्शियस तर पंधरा ते सोळा अंश सेल्शियस इतरत्र महाराष्ट्रामध्ये तापमान आहे याचा अर्थ थंडी विदर्भ उत्तर महाराष्ट्रात कायम राहणार आहे पंधरा तारखेला मात्र थोडं ढगाळ वातावरण असल्यामुळे थंडीचं प्रमाण कमी होत आहे जवळपास अकरा तारखेपर्यंत या मॉडेलने कुठल्याही प्रकारचं पावसाळा अंदाज दिलेला नाही मात्र हा अंदाज आपण थोडा पंधरा तारखेपर्यंत पुढे सरकवला तर मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाळ्या वातावरण दाखवलं जात आहे महाराष्ट्र मात्र त्याचा परिणाम नाही आज आपला अंदाज आहे की थोडं उत्तर महाराष्ट्र पालघर मुंबई नाशिकच्या काही भागात अधिक ढगाळ परिस्थिती राहू शकते मध्य प्रदेशच्याही काही भागात हा प्रभाव असणार आहे साधारण सहा तारखेला मात्र हे वातावरण कमी होईल अकरा तारखेपासून बंगालच्या उपसागरातील वारे महाराष्ट्राच्या भूभागाकडे सरकत असल्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते असं दिसत आहे बारा तारखेला देखील एक ट्रफ उत्तर भारतातून अरबी समुद्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे त्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेशमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते महाराष्ट्रात मात्र या काळात ढगाळ परिस्थिती वाढू शकते असा अंदाज आहे काही स्थानिक वातावरण पोषक झाल्यास एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्यापलीकडे या वातावरणाचा महाराष्ट्रातील पावसाळी वातावरणावर परिणाम होणार नाही अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात जवळपास चार लो प्रेशर आहेत एक हजार आठ एक हजार सात या किंवा एक हजार सहा एकटा वाजकलपर्यंत हवेचा दाब या ठिकाणी आहे मात्र याचा जरी अरबी समुद्र आणि बंगालच्या सागरात हे कमी दाब असले तरी याचा भारतीय हवामानावर फारसा परिणाम होताना दिसत नाहीये मात्र या ठिकाणी हवेचा दाब मुळात भारतीय हवामानाच्या हो सध्याच्या कंडिशनमध्ये अनुकूल नाही आणि तसाही जानेवारी फेब्रुवारीमध्ये हा फारसा अनुकूल नसतो केवळ प्रभावी डब्ल्यू डी आले तरच अवकाळी पाऊस हा या दरम्यान होत असतो मात्र यावर्षी अवकाळी पावसाचा फारसा प्रभाव निर्माण न होण्याचं मुख्य कारण वीक किंवा कमजोर असलेले डब्ल्यू डी असणार आहे तरी देखील आपला अंदाज आहे की फेब्रुवारी मार्चमध्ये मात्र जानेवारीच्या तुलनेत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आपण आज व्हिडिओमधील माहिती महत्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराज